विरार पूर्व नारंगी परिसरात कोपरी कच्ची खदानी रोडवर एक 40 वर्ष इसमाचा दगडाने ठेचून हत्या केलेल्याची घटना उघडकीस आली आहे. दीपक उमेश चव्हाण असा ह्या हत्या झालेल्या इसमाचं नाव असून तो मुंबईच्या मालाड परिसरात सुतार काम करत होता. शुक्रवारी सकाळी त्याचा मृतदेह दगडाने ठेचलेल्या अवस्थेत खदान परिसरात स्थानिकांच्या निदर्शनास आल्यानंतर यांनी या घटनेची माहिती विरार पोलिसांना दिली. विरार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी करून त्याची अज्ञात आरोपी विरोधात इसमाचा दगडाने व चेहऱ्याने ठेचून प्रहार केल्याने निदर्शनात आले. या प्रकरणी विरार पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्ती विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी 3 पथके आरोपीच्या शोधासाठी रवाना केले आहे, अशी माहिती विरार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पवार यांनी दिली आहे.
विरार पोलीस स्टेशनच्या हद्दीत नारंगी कोपरी येथून जाणारा जो खदान आहे, कच्ची खदान रोडवर, तिथं एका 40 वर्ष वयाच्या माणसाबद्दल माहिती मिळाली की कोणीतरी त्याच्या अज्ञात व्यक्तीने दगडाने डोक्यावर मारहाण करून, दुखापत करून ठेचून तो मरण पावला आहे, अशी सकाळी 9 वाजता आम्हाला बातमी प्राप्त झाली आणि त्या बातमीच्या अनुषंगाने तात्काळ आम्ही वरिष्ठांना माहिती दिली आणि आमचे वरिष्ठ DCP Bavche sir, आमच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी ACP साहेब यांनी घटनास्थळी भेट दिलेली आहे. सदर जो मयत आहे त्याची ओळख पटवण्यात आलेली आहे. त्याचं नाव दीपक उमेश चव्हाण, वय 40 वर्ष आहे. तो अविवाहित आहे, सुतारकाम करतो, मालाड येथे दररोज कामानिमित्त जातो. तर ते खदानेजवळून जाणारा जो रस्ता आहे, रात्री कोणीतरी अज्ञात इसमाने कोणत्या तरी कारणावरून दगडांच्या साह्याने त्याच्या डोक्यावर मारहाण करून गंभीर दुखापत केली. त्याच्यामध्ये रक्तस्राव होऊन तो मरण पावलेला आहे. विरार पोलीस स्टेशनला अज्ञात आरोपिताविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. DCP Bavche सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 3 पथक तयार केलेली आहे. अज्ञात आरोपिताचा शोध घेऊन लवकरात लवकर गुन्हा उघडकीस आणणार आहोत आणि आरोपींना पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.
सर, मयत हा कुठे राहणार आहे?
मयत जो आहे तो नारायणनगरचा जयश्री नगर, नारंगीगाव, विरार पूर्व येथे राहतो अशी माहिती आहे.